शेतकरी बांधवांना विनंती की एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. सन्माननीय किशोर भाऊ यांना नम्र विनंती आहे की त्यांनी समोर यायचं आहे. सन्माननीय किशोर भाऊ.
या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणावं लागेल आणि आपले सर्व अडचणीवर मात करणारे बँकेचे अधिकारी आदरणीय चौधरी सर, त्यांच्यासोबत उपस्थित असलेले श्री मंगेश मिसाळ सर, आपले सर्वांचे लाडके समाधान पाटील साहेब. समाधान पाटील साहेब म्हटलं की बऱ्याचशा लोकांची ओळखही आहे. व्यासपीठावर उपस्थित जिल्हा शिवसेना उपजिल्हा प्रमुख आदरणीय बारावकर साहेब, इतर दोन आपले जिल्हा संसाधन व्यक्ती काबरा सर आणि गवळी सर, त्याचबरोबर आपल्या आदर्श म्हणून उदयाला आलेल्या अंजलीताई, या सर्वांचं मी आभार मानतो. आपण सर्व या ठिकाणी उपस्थित राहिलात, आपल्या सर्वांचा आभार मानतो. विशेषतः आपण आज एकदा बोलणार, नंतर ते विसरू नये म्हणून ते स्मरणात ठेवण्यासाठी उपस्थित असलेले आमचे मीडिया सेल, प्रसारमाध्यमं यांचेही खास आभार. मित्रांनो, प्रथमतः आपण या ठिकाणी स्वतःसाठी जोरदार टाळ्या वाजवा यासाठी की ही जी जागा आज आहे, या जागेचं उगमस्थान आहे आदर्श बाजार व्यवस्था. याच ठिकाणी 2012 साली सर, या ठिकाणी मी सर्व्हिसला होतो, याच कार्यालयामध्ये. तर त्यावेळेस शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेली बाजार व्यवस्था म्हणजे आदर्श बाजार व्यवस्थेचा उगम आम्ही या ठिकाणी केलेला आहे आणि तो 2012पासून आम्ही सतत चालवलो आहे. गेल्या 2 वर्षापासून त्याची प्रचार प्रसिद्धी मोठ्या प्रमाणात करतो आहे. एखादी गोष्ट जर वारंवार आपण एखाद्याच्या मनावर ठसवली तर निश्चित माणूस त्या पद्धतीने तो ऐकतो. एखाद्याला खराब व्यक्ती म्हटलं सगळे लोक त्याच्याकडे खराब म्हणून पाहिलं जातं, एखाद्याला चांगलं म्हटलं तर सगळे लोक त्याच्याकडे चांगलं म्हणून पाहिलं जातं. आणि म्हणून तुझं आहे तुझं पाशी परी जागा चुकलाशी हे आपल्याला सगळं माहीत असताना आपण मात्र अजून जागा झालेलं नाही. आणि मग हे जागा होण्यासाठी वारंवार आता आपल्याला हे असे कार्यक्रम घ्यावा लागतात. आणि मग एकाच योजनेवर छोटीशी योजना की त्याच्यावर एक पूर्ण कार्यशाळा, हे तर आपण 2-3 तास बसणार आहोत, पाक 2 दिवस 4 दिवस कार्यशाळा होऊ शकते, 8 दिवस कार्यशाळा होऊ शकते. कोणतीही गोष्ट लहान नाही, पण वेळात वेळ काढून आपल्याला छोटंसं काहीतरी देता येईल, या माध्यमातून आपल्याला काहीतरी फायदा करून घेता येईल, आणि या दृष्टिकोनातून आमचा हा छोटासा प्रयत्न आहे सर. नाही तर मग गप्पा गोष्टीला 50 लोक आले भरपूर झाले, गरज नाही 200 लोकांची आहे, गरज नाही 500 लोक बोलवायचे, तेवढं बजेटही नाही राहत. आणि आमचा कार्यक्रमच बिना बजेटचा असतो बारावकर साहेब, आम्ही बजेट पाहतच नाही कधी, आणि बऱ्याच वेळा आम्हाला बजेटचं कमतरताही भासत नाही, कारण आपल्यामध्ये दाते पण तेवढे आहेत. मित्र, यामध्ये प्रथमतः सुरुवात करण्याच्या अगोदर एक लेक्चर आपलं थांबलेलं आहे सुरुवातीचं, ते काही कारणास्तव येऊ शकले नाही आदरणीय गोरे सर, तर त्यांचं हे काढणी पश्चात अन्न प्रक्रिया तंत्रज्ञान हा एक विषय आहे, त्याच्यावर 5 मिनिटं बोलेल आणि बाकी उर्वरित जे आहे जे आपल्याला पाहिजे, ताईंनी सांगितलं पहिले तुम्ही मार्केटवर बोला, माझा विषयच मार्केट आहे. त्यामुळे आपण या काढणी पश्चात तंत्रज्ञानाच्या विषयावर आपण बोलणार आहोत. आतापर्यंत आपण उत्पादनाचं सगळं तंत्र शिकलेलो आहोत आणि असा कोण व्यक्ती नाही, अडाणी असो का शिकलेला असो, की ज्याला उत्पादन तंत्रज्ञान आता माहीत नाही. कमी अधिक असेल परंतु उत्पादन तंत्रज्ञान प्रत्येकाला माहिती आहे. पण काढणी पश्चात तंत्रज्ञान ते मात्र आम्हाला माहीत नाही. आणि ते काढणी पश्चात तंत्रज्ञान ज्याला अवगत होईल तो ॲग्रिकल्चर इंडस्ट्रीचा मालक होईल. साधा सिंपल गोष्ट. हे जे आपण प्रोडक्शन करतो, आता कोणत्याही प्रकारची कंपनी असेल, कोणत्याही प्रकारची, मग ते औद्योगिक क्षेत्रातील कंपनी असेल, कृषी क्षेत्रातील कंपनी असेल, जे प्रोडक्शन करते त्या प्रोडक्शनवाल्याला नफा, निव्वळ नफा हा कमी असतो, परंतु त्याचं विपणन जे करते कंपनी, काही मार्केटेड बाय कंपनी असतात, काही प्रोड्युसर बाय असतात, बरेचसे आता अशा पद्धतीने चाललेलं आहे. आणि आमचं शेतकऱ्यांच्या बाबतीत तर असं आहे, सर्व प्रोड्युसर बाय, आम्ही मार्केटेड बाय कधीच केलं नाही.
आणि म्हणून शासनाचा वारंवार वारंवार हा एकच ध्यास आहे की तुम्ही एकत्र या, बचत गट करा, कंपनी करा, FPC करा, FPO करा. परंतु आम्ही काही डोक्यात घ्यायला तयार नाही. त्याला कारण तसंच आहे, मुलगा शिकल्यानंतर तो डायरेक्ट काही डॉक्टर बनत नाही. 10वी 12वी शिकावं लागतं, नीटची परीक्षा द्यावी लागते, त्याच्यानंतर पुन्हा उच्च मार्क मिळावं लागतात, स्पर्धेमध्ये टिकावं लागतं, 5-5.5 वर्षा कोर्स करायचा, आता त्याला पण किंमत नाही, पुन्हा मास्टर डिग्री मिळवायची, मग डॉक्टर के पेशा. म्हणजे त्याच्या जो मेंदू आहे तो मेंदू घडवावा लागतो. इंजिनियरला तसंच, IT इंजिनियरला तसंच, शिक्षकाला पण तसंच. आमचा शेतकरी माणसाचा मेंदूच घडवला नाही, कारण जे शिल्लक राहिले ते शेतकरी शेतात राहिले आणि जे घडवले गेले ते कंपन्यात गेले, नोकऱ्यात गेले, उद्योगात गेले वगैरे. आणि शेतकरी जे राहिले ते आमचे शेतकरी बनले, कारण तो मेंदू घडवला नाही. तो मेंदू केव्हा घडला? जेव्हा त्याचे लग्नाचं वय जवळ आलं तेव्हा, किंवा लग्न करायचं आहे आणि काय कमवतो, काय सांगायचं, काय काहीतरी कर, मग काहीतरी करतो आणि अचानक तो काहीतरी करतो, त्यामुळे अचानक काही उत्पादन तुम्हाला मिळू शकणार नाही. प्रत्येक गोष्टीला संयम आहे, प्रत्येक गोष्टीला प्रक्रिया आहे, प्रोसिजर आहे, त्या सिस्टीममधून तुम्हाला जावंच लागणार आहे. आणि म्हणून काळाची गरज आता अशी आहे, आपण बघतोय जेव्हापासून गॅट करार सुरू झाला तेव्हापासून जागतिकीकरणाचे वारे सुरू झाले आणि जसे जागतिकीकरणाचे वारे सुरू झाले आपला चलन फुगवटा पण चांगला झाला, लक्षात घ्या. आपली गरिबी पण दूर झाली. पहिले दिवस आता राहिले नाही. एक वेळचं अन्न खायची चिंता पहिले होती, आज ती राहिली नाही. आणि म्हणून या परिस्थितीमध्ये आम्हाला आता काळाच्या ओघामध्ये प्रक्रिया उद्योजक किंवा उद्योजक शेतकरी तयार करावा लागणार आहे आणि तो लहानपणापासून करावा लागेल. त्याचं शिक्षण आम्हाला द्यावं लागेल, घरामध्ये ते घडवावं लागेल. जोपर्यंत मुलगा शिकतो 5वी 10वी 12वीपर्यंत काही शिकतात, काही ग्रॅज्युएट होतात, आता बरेचसे मुलं ग्रॅज्युएट होतात, परंतु शेताचं नाव मात्र कोणीही करत नाही. आणि आई वडील त्याच्यापेक्षा, त्या मुलापेक्षा आई वडिलांना त्रास, आमचा मुलगा शेतात जाणार नाही. जसं सरांनी सांगितलं की पुन्हा आपल्याला आदर्श शेती तर येऊ पाहते आहे, आलेली आहे.
दूर नाही. आणि जो ह्या काळाचा ओघ पकडेल, तर त्याच्यामध्ये काळाच्या ओघामध्ये, या काळाच्या महिमामध्ये जो बरोबर स्थिरावेल, तो पहिले प्रगतीला पुढे जाईल. जो मागे राहिला पुन्हा मग चौथा म्हणून शिल्लक राहील. तुम्हाला एक छोटं गणित सांगतो. आज आपला देश म्हणायला कृषीप्रधान आहे, शेतीप्रधान देश आहे. शेतीप्रधान देशामधले लोक पण शेतीप्रधानच असायला पाहिजे. या शेतीप्रधान देशामध्ये एकूण मनुष्य व्यवस्था, मनुष्यबळ हे संपूर्ण जर आपण बघितलं तर ह्याच्यातलं रोजगार निर्मितीमध्ये खात्रीशीर रोजगार म्हणतो आपण त्याला. जो खात्रीशीर रोजगार आहे, नोकऱ्या म्हणजे त्या खाजगी आहे किंवा सरकारी आहे, निमसरकारी आहे, केंद्र शासनाच्या आहेत, राज्य शासनाच्या आहेत. त्यानंतर दुसरा, ज्या औद्योगिक कंपन्या आहेत, आता IT कंपन्या आहेत, याच्यामध्ये एंगेज झालेले आहेत. आणि हे क्षेत्र कितीही केलं तर आमच्या भारत देशामध्ये, कृषीप्रधान देशामध्ये हे क्षेत्र 50%च्या वर गेले नाही अजून, 40%पर्यंतच आहे. याच्यात काही ऑब्जेक्शन? आणि 60% लोक अजून सुद्धा आमचे शेतीवर डायरेक्टली डिपेंड आहे, डायरेक्टली. समाधान पाटील सर बोलले आपल्याला की GDP आमच्या देशाचा कृषी क्षेत्रावर अवलंबून आहे. परंतु अवलंबून जरी असला तर जो ग्रोथ रेट पाहिजे होता तो आम्हाला मिळालेला नाही. कारण त्याला सगळ्यात महत्त्वाचं उत्तर आहे की हे 60% जनता जी डायरेक्ट या शेती क्षेत्रावर अवलंबून आहे, त्याच्यामध्ये स्पर्धा जर म्हटलं तर 1% आहे. 1%मध्ये कोण आहे? एक उदाहरण तुम्हाला सांगेल. आपल्याच तालुक्यामध्ये निर्मल सीड कंपनी यांनी ते यशस्वी करून दाखवले. ते पण पाच-सात लोकांचा ग्रुप तयार केला त्यांनी, एकट्या माणसाने केली नाही ती.
हो, बरोबर.
त्याच्यानंतर दुसरा ग्रुप आहे तुम्हाला जैन इरिगेशन समजण्यासाठी.
हो.
आता तुमच्याच सारख्या शेतकऱ्यामधून तयार झालेली नाशिकची सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनी. आणि आता त्यांच्या पावलावर पाऊल ठेवण्यासाठी आमच्या ताईने केलेले प्रयत्न आहे नगरदेवळा अग्नावती फार्मर प्रोड्युसर कंपनी. म्हणजे हे तरी स्पर्धेत नाही अजून, त्या 1% स्पर्धेत नाहीत ते. 1% स्पर्धेतले लोक किंवा तुम्हाला जर अतिशयोक्ती वाटत नाही, 5% बोला, 5% पण अजून क्षेत्र व्यापलेलं नाही कृषी क्षेत्रामध्ये. आणि मग एवढं व्याकरण क्षेत्र असताना आमची 100% जनता कॉम्पिटिशन करते त्या 40%मध्ये आणि 60% व्याकरण क्षेत्र आम्ही तसंच सोडून दिलं. जर कृषीप्रधान देश आहे तर कृषीमध्येच प्रगती करावी लागेल.
जसं मी नेहमी सांगतो, चायना मॉडेल, हे जे आदर्श बाजार व्यवस्था आहे ना, व्याख्या हे चायना मॉडेलवर आहे. वाक्य एकच आहे. आज एवढं वाक्य जर तुम्ही ध्यानात ठेवलं तर आजच्या कार्यक्रमाचा तुमचा हेतू साध्य झाला आणि जे काय आपण ऐकलं तास 2 तास ते फलित झालं. आम्हाला अब्राहम लिंकनची लोकशाहीची व्याख्या माहिती आहे, ते पाठ केली आहे सगळ्यांनी. लोकांनीच लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही. हे जेवढं सत्य आहे तेवढं सत्य हे आहे. शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेली बाजार व्यवस्था म्हणजे आदर्श बाजार व्यवस्था. आजच्या आमची बाजार व्यवस्था कोणाच्या हातात आहे? व्यापाऱ्यांच्या हातात आहे. आम्ही आमच्या हातात घेतलीच नाही, आम्ही घेऊ पाहत नाही, आम्हाला नको ते, आम्हाला ताण नको. आणि ज्याला ताण आहे तो उद्योजक आहे, त्याला उद्योग म्हणतात. आणि आम्ही म्हणतो शेतीला उद्योग समजा. आमची व्याख्या जर आहे शेतीप्रधान देश, तर आमचा पहिला उद्योग शेतीच आहे. पण शेतीची उद्योगाची अजून पूरक व्याख्या आहे, ते आपण ध्यानात ठेवत नाही. भारतीय नागरिकांचं जे साधन आहे, गुजराण करण्याचे जे साधन आहे ते म्हणजे शेती व्यवसाय. हे चौथीपर्यंत शिकलोय आपण. आणि या शेती व्यवसाय कसा आहे तर स्वयंरोजगार, स्वयंरोजगार आहे म्हणजे स्वतः स्वतःला दिलेला रोजगार. आम्ही ते सोडून आम्ही जातो तिकडे आणि त्या ठिकाणी कॉम्पिटिशन करतो, पुरत काहीच नाही. आज आपल्यासमोर काही यशस्वी शेतकरी पण आहेत की ज्यांच्याकडे फार मोठ्या प्रमाणात शेतीतूनच शेती त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात विकत घेतली. आज बऱ्याचशा आमच्यासारख्या अधिकाऱ्यांचा दिसायला फार टाकटूक दिसतील तुम्हाला अधिकारी, पण तो सगळा खडखडाट असतो. आता हे पटत नाही कोणाला, पण हे वास्तव चित्र आहे. पण आपल्याच घरातले लोक जे व्यवस्थित शेती करतात, ज्याच्याकडे 5 एकर होती त्याने 10 एकर केली, 10 एकरची होती 50 एकर केली, असे पण आहेत. आणि ज्यांच्याकडे 50 एकर होती त्याच्याकडे 5 एकर पण आहे, उलटं पण आहे, कारण त्याने प्रगती साधली, याने अधोगती साधली. आणि म्हणून आता हे जे पीक पद्धती, पीक रचना आपल्या खानदेशामध्ये जळगाव जिल्हा हा असा जिल्हा आहे, तो एक आदर्श जिल्हा आहे. आदर्श कसा? ज्या जिल्ह्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणारे पीक रचना आहे, हवामान तसं आहे आणि प्रोटेक्टेड एरिया आहे, संरक्षित एरिया आहे आपला. आणि पावसाच्या दृष्टीने ॲश्युअर्ड रेनफॉल म्हणजे खात्रीशीर पर्जन्यशाही प्रदेश, खात्रीशीर. मग निसर्ग जर आपल्याला एवढा खात्रीशीर साथ देणारा आहे तर मग आपला उद्योग सुद्धा आपण खात्रीशीर उभा केला पाहिजे.
आणि मग त्यासाठी जे काही उत्पन्न घेतो शेतामधून त्याच्यावर प्रक्रिया करणे वेगवेगळ्या प्रकारची, त्याला म्हणतात काढणीत्तर तंत्रज्ञान. मग प्रक्रिया प्रत्येक पिकावर वेगवेगळी प्रक्रिया, प्रत्येक मशिनरी वेगळी, भरड धान्याची मशिनरी वेगळी, साध्या त्याच्यामध्ये cleaning, grading, packing, then marketing, कच्चा माल ॲज it is त्या पद्धतीने आपल्याला करता येतो. त्यानंतर तेलबियामध्ये क्लिनिंग, ग्रेडिंग, पॅकिंग, मार्केटिंग, त्याच्यासोबत पुन्हा प्रोसेसिंग, त्याच्यामध्ये रोजगार निर्मिती. भाजीपाला पिकं, फळ पिकं, आज तुम्हाला माहीत नाही, 15 ते 40% भाजीपाला आणि फळपिकामध्ये डायरेक्ट आपलं जागेवर नुकसान होतं, जोपर्यंत एंड युजरपर्यंत पोहोचत नाही माल. शेवटच्या ग्राहकापर्यंत माल पोहोचेपर्यंत फळभाज्या आणि भाजीपाला या देशामध्ये होणारं नुकसान आहे 15 ते 40% भाऊ. आणि हे नुकसान जर तुम्हाला टाळायचं असेल तर तुम्हाला गावातच उद्योजक निर्माण करावे लागतील. म्हणजे हे इनडायरेक्टली तुमचं उत्पादन, उत्पादकता वाढ जो म्हणतो आपण, आमची उत्पादकता कुठं संपली तर इथं संपली, इथं मार खाल्ला. आणि म्हणून गावातलं उत्पादन गावात. तर हे थोडक्यात हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आता याच्यामध्ये उद्योगाची निवड आपण जाऊ, कारण त्या प्रक्रिया उद्योगावर जास्त बोललं तर पुन्हा तुमच्या लक्ष राहणार नाही. आता आपण जाऊ मार्केटिंग, तत्पूर्वी उद्योगाची निवड. आता उद्योगाची निवड कशी करायची, आता त्यातला संपार्ट मी अगोदर सांगितला तुम्हाला सुरुवातीला की आम्ही सुरुवातीलाच आमचा जो मेंदू आहे किंवा माइंड फेज जो आहे आपला निर्माण केलेला असा आहे, आपण त्या उद्योगाच्या दृष्टिकोनातून त्याच्याकडे बघितलं नाही, हा काळ त्याच्यामध्ये गेलेला आहे. म्हणून यावेळेस आम्ही एक दक्षता घेतली. आमच्या लक्षात आलं, शेतकरी आणायचे, त्यांना सांगायचं, ज्याचं वय 40 पार झालेलं आहे, ज्याचं 50 उलटलेलं आहे, त्याच्यामध्ये काय उद्योगाची उमेद असणार. म्हणून आज खरं उद्योगाची गरज आहे जे बेरोजगारांना, आणि ते बेरोजगार सर्वसाधारणपणे 18 ते 30-35 वयोगटामध्ये जे लोक आहेत हे साधारण उद्योगाकडे जाऊ शकतात. असे फार काही थोडे लोक आहेत की त्यांची तीव्र अशी इच्छाशक्ती असते, मग ते 60मध्ये पण करू शकतात, नाही असं नाही, परंतु त्याच्यामध्ये फार तीव्र इच्छाशक्ती असावी लागते. आणि म्हणून आम्हाला या उद्योगासाठी जायचं आहे. आता बेसिक प्रश्न आहे की आम्ही सगळ्यांनी उद्योग केला, मग विकणार कोण, कोण घेणार, कसं घेणार, त्याला मार्केट कुठे आहे? ह्या सगळ्यात चुकीचा गैरसमज असल्यामुळे आम्ही आहे त्या ठिकाणी.
माझा ठाम विश्वास आहे, ज्या ठिकाणी जसा शेतीप्रधान देश आहे तसा मनुष्यप्रधान देश आहे. त्याचा अर्धवाक्य सरांनी अगोदर सांगितलेलं आहे की जोपर्यंत प्रत्येक नागरिक समृद्ध होणार नाही तोपर्यंत देश समृद्ध होऊ शकत नाही. तुम्ही किती काही करा. आणि मग देश समृद्ध करायचा असेल, तुम्हाला वाटत असेल, बोलू नका, स्वतःला समृद्ध करा. दुसऱ्याला अरे तो काय करत नाही, तो साहेब असा आहे, तो मंत्री अमुक तसा आहे, ते आमदार तसा आहे, तो अनेक गोष्टी आपल्या समोर आहे. अरे तो त्याच्या परीने बरोबर आहे, तो करतोय. आपण आपल्या परीने आपल्या जागेवर काय करायला पाहिजे आपण ठरवायला पाहिजे. त्यामुळे मित्रांनो, एक साधी गोष्ट आहे, आपल्याला गाव सोडून सुद्धा जायचं नाही, गावातल्या गावात उद्योग करायचा आहे. मग त्यासाठी पहिल्यांदा मी एक चायना मॉडेल जे शब्द उच्चारला तो तुम्हाला थोडक्यात सांगेल की त्या त्या ठिकाणी काय विषय होतो की एखादा जो उद्योग असेल तो घराघरामध्ये केला जातो. घराघरामध्ये केलेला उद्योग जो प्रोडक्ट आहे, एखादा प्रोडक्ट आहे, समजा खेळणी आहे, तर ती खेळणीचा जो साचा आहे तो साचा तयार करून दिला, त्याचा कच्चा माल लागत असेल तो कच्चा मालाचा रिक्वायरमेंट त्यांनी मापदंड काढून दिले आणि त्या पद्धतीने जे काही इच्छुक लोक असतील त्या लोकांच्याकडे घरोघरी त्या पद्धतीने कच्चा माल त्यांचा किंवा त्यांना दिलेला कच्चा माल त्या पद्धतीने मनुष्यबळाचा वापर घरोघरी करून त्याचं संकलन केलं जातं आणि संकलन करून मग ते एकत्रित येतं, त्याचं ब्रँडिंग होतं आणि मग त्याचं मार्केटिंग होतं. आज मार्केटमध्ये ब्रँडशिवाय विकता येत नाही आणि तुमचा ब्रँड असल्याशिवाय तुम्हाला सांगता येत नाही. मी स्वतः याचा अनुभव पुण्याला कॉलेजला असताना घेतलेला आहे. मी बऱ्याच वेळा सांगितलं, आमच्या लोकांना नेहमी सांगत असतो, चारोळी जंगलचं उत्पादन आहे, चारोळी किंवा डिंक किंवा मध कॉलेजला असताना सहजरित्या मी घ्यायचं आणि पुण्याला जाऊन आपलं भाडं काढण्यासाठी प्रयत्न करायचं, निघायचं पुण्यात. पुणे तिथे काय होणार, सगळं खपतं तिथे. आणि मग त्या तिथे गेल्यानंतर चारोळीच्या बाबतीत इतका वाईट प्रसंग आला की त्या ठिकाणी चारोळी कोणी घ्यायला तयार नाही. का? मी इमानदारीने सांगतो की कोण आहे, मी असा असा विद्यार्थी आहे, अमुक ठिकाणी कॉलेजमध्ये आहे आणि मला फक्त हे जाण्याने वाढण्याने एवढ्यासाठी माझा उद्योग आहे, चला रिजेक्ट मार. मग असं का करतात? मग एक दिवशी मी एका व्यापाऱ्याकडे गेलो, मग त्याला म्हटलं अगोदर तो घ्यायला इच्छुक झाला आणि जेव्हा त्याने काय कुठं कुठला आहे माल असं विचारलं, तू कुठून आलास हे विचारल्यानंतर मी जेव्हा सांगितलं नेहमीप्रमाणे की मी असा विद्यार्थी आहे, मी असं असं करतो आणि त्यामुळे हा माल मी काही व्यापारी नाही, तर त्यावेळेस त्याने पुन्हा रिजेक्ट केला. म्हटलं का हो असं खरं बोलल्यानंतर तुम्ही असं का? मी बऱ्याच ठिकाणी बघितलं, मी जेव्हा सांगतो माझा पत्ता वगैरे लोक नाही म्हणतात आणि अगोदर घेऊ इच्छितात, हे काय काय प्रकार आहे? मग त्या त्या उत्तर त्याने दिलं की ह्या माल जर खराब निघाला तर आम्ही उद्या विचारायचं कोणाला? मग आम्हाला ब्रँड पाहिजे, आम्हाला खात्रीशीर पत्ता पाहिजे. आणि मग पुढे दुसऱ्या दिवशी रात्री झोपलो, शांतने विचार केला आणि जरा व्यापारी माइंड जागा केला. व्यापारी माइंड जागा केला. सकाळी 14-15 किलोची गोणी घेतली, सायकलवर टाकली, भवानी पेठेत गेला. पोलीस बंदोबस्त होता त्या दिवशी, काहीतरी संचारबंदी लागू केलेली होती. आणि अशा परिस्थितीमध्ये त्या भवानी पेठेत गेलो, व्यापाऱ्यांना भेटलो, त्यांना सांगितलं, दादा ह्या असा असा माल आहे. तो संशयाने बघायला लागला. मग त्याला म्हटलं, माल किती आहे? मग मी व्यापाऱ्याच्या भाषेत बोलायला लागलो, आपको कितना चाहिए? तो म्हणे, बस एक ट्रक. मतलब सिर्फ एक ट्रक? अरे मेरे पास 10-10 ट्रक लेते हैं लोग और तुम एक ट्रक है और इतना पूछताछ कर रहे हैं. तो आश्चर्यचकित झाला आणि लगेच त्याने काय केलं, पटकन त्याला पहिल्यांदा चाळणी गाडी लावून घेणार होता, ते चाळणी गाडी न लावता त्याने काय केलं, तसाच तसा माल घेतला, सरासरी भाव मला देऊन टाकला आणि खुश झाला. मी पण खुश झालो, निघालो. म्हटलं खऱ्याची दुनिया नाही, जो खरे बोलेल त्याचा मालच विकला जाणार नाही. परंतु आपण काही खोटं बोलायचं नाही, नाही तर म्हणणार की एक उदाहरण मी तुम्हाला फक्त दिलंय. व्यापाराचा हा एक कला आहे. मला सांगायचं होतं, व्यापाराची ही कला आहे, ही कला आहे. जशी चित्रकला असते, कोणालाही जमतं का चित्र काढायला? नाही, त्याला शिकावं लागतं, प्रॅक्टिस करावी लागते आणि मग ते चित्र उभं राहतं. तसं ही कला आहे. ही कला तुम्ही आज गेले लगेच मार्केटमध्ये येऊ लगेच विकून आले, जमणार नाही. तुम्हाला सातत्य ठेवावं लागेल, तुम्हाला प्रयत्न करावा लागेल, त्या दिशेने जावं लागेल, तुम्हाला नाव ठेवावं लागेल, तुम्हाला ब्रँडिंग करावं लागेल. आता येऊ आपल्या समूहावर. सर, आपण असं गृहीत धरू, आज आम्ही अर्ज पण दिले सगळ्यांना, कोरे अर्ज. हे सगळे अर्ज या लोकांनी भरले आज. आणि भरल्यानंतर प्रत्येकाला तीव्र इच्छा झाली की मला रोजगार करायचा आहे. पण तुम्ही सगळ्यांनी प्रश्न न विचारता तुमच्या मनात काय चाललं ते मी सांगतो तुम्हाला. मी विकायचे कुठे, विकायचे कसे, कोण मदतीला येईल, हे सारे प्रश्न आपल्याजवळ आहे. आम्ही तर करू, परंतु हे बाकीचं पुढचं कसं? मग त्यासाठी मी अगोदर तुम्हाला एक गोष्ट सांगितली की उत्पादकाला जो नफा भेटतो त्याच्यापेक्षा नफा हा विपणन व्यवस्थेमध्ये भेटतो. आणि मग विपणन व्यवस्था डेव्हलप करण्यासाठी मग आपल्याला काय करायचं, आता एक उदाहरण तुम्हाला देईल तुमच्यामधलंच, आणि त्याच्यानुसार मग आपल्याला विपणन व्यवस्था तयार करायची. म्हणजे प्रत्येकाला कुठं न जाता त्याच्या त्याच्या घरी त्याला विपणन व्यवस्था भेटेल. काही कुठं जायची गरज नाही, बाजारात फिरायची गरज नाही. एक त्याच्या अगोदर छोटं उदाहरण देतो सर, थोडं लांबला चालेल का?
चालेल ना? कारण थोडं समजून सांगायचं म्हटलं तर मग काहीतरी वेळ द्यावा लागेल, नाही तर मग आले गेले, काय चांगलं होतं रे, हो, बरं होतं, अरे का वाक्य भारी होतं ते, मग बस बाकीच नाही. पण कसं होतं समजलंच नाही. कसं आहे, काजू प्रक्रिया उद्योग, आता तुमच्या समोर जो उभा माणूस आहे हा नुसता बोलत नाही. मी प्रथम करतो आणि ते माझंच उदाहरण देतो, मी कोणाचंच देत नाही. त्याने असं केलं होतं, त्याने तसं केलं होतं, तू काय केलं होतं ते सांग आणि नंतर बघ. असेल दम तर कर, नसेल तर सोडून दे, सांगू नको. मी या तत्वाचा माणूस आहे. तुम्ही जर चॅलेंज केलं, साहेब तुम्ही आमच्या जवळ राहणार, मी राहणार. तुम्ही म्हटलं साहेब आम्ही हे सगळं करू, पुढचं काय ते सगळं करणार, त्याच्यासाठी काही सूत्र आहे ते पण तुम्हाला पाळावं लागतील. आणि म्हणून काजू उद्योग केल्यानंतर तो स्टोरी सांगत नाही पूर्ण, परंतु एंड रिझल्ट मार्केटिंगचा सांगतो. जेव्हा काजू प्रोसेसिंग आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये आणले सर, ते आपण आणले कोकणात.